लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सत्तावीस. अद्वैत सतत तिचे केस आणि पाठ शांतपणे कुरवाळत होता, पण स्वरा डोळे उघडून समोर टुकूर टुकूर बघतच होती. अद्वैतने वाकून तिच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मनातच पुन्हा विचार केला, ही आज झोप का घेत नाहीये? नेहमी तर झोपते. पण पुढच्याच क्षणी त्याने आपला विचार बदलला आणि म्हणाला, ठीक आहे, गप बसली आहे तोपर्यंत ठीक आहे. नाहीतर आज तिच्या वागण्यामुळे मी तिला सांभाळू शकणार नाही. स्वरा, जी अजूनही शांत बसून एका बाजूला बघत होती, तिने आता डोकं वर उचलून अद्वैतकडे पाहिलं. अद्वैतने तिला पाहिलं आणि मनात पुन्हा विचार केला, आता मात्र फसला रे बाबा. ही काहीतरी खोडी करणार. स्वराने अद्वैतच्या केसांत हळूच हात फिरवत म्हटलं, मला झोपायचं नाहीये. अद्वैतने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मग तुला काय करायचं आहे सांग. स्वरा त्याला डोळे टिमटिमवत बघत राहिली. मग अचानक ती उठून त्याच्यावरच बसली आणि म्हणाली, फक्त झोपायचं नाहीये. अद्वैतने तिला धरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण ती हलायलाही तयार नव्हती. काय आहे? का हटवतोयस मला? तिने चिडून विचारलं. अद्वैतने तिला पाहिलं आणि म्हणाला, अरे उठ ना, वरच बसलीस आहेस. खाली उतरा आता. स्वराने त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं आणि झुकून त्याच्या गालाला चावलं. अद्वैतने डोळे घट मिटून स्वतःला सावरलं आणि म्हणाला, सरू, काय करतेयस तू? पण स्वराने लगेच त्याच्या गालावर किस केलं. मात्र पुढच्याच क्षणी तिने त्याच्या मानेवर जोरात चावलं. अद्वैतला तीव्र वेदना आणि शहारा जाणवला. त्याला कळलं की हा चावा निशाण सोडणारच आहे. त्याने तिला कमरेला पकडून वळवलं आणि स्वतः खाली करत म्हणाला, चुपचाप झोपून जा, नाहीतर माझ्याइतकं वाईट कुणी नसेल. सतत त्रास देते. स्वराने पुन्हा एकदा निरागसपणे त्याच्याकडे पाहिलं आणि रडवेल्या स्वरात म्हणाली, मी तुम्हाला कधी त्रास दिला? अद्वैतला वाटलं ती खरंच रडेल, म्हणून त्याने लगेच सांगितलं, रडू नकोस, रडू नकोस. बघ, काही झालं नाही. बरं, ठीक आहे, तुला झोपायचं नसेल तर झोपू नकोस. काही हरकत नाही. बिचारा अद्वैत काय करणार? त्याला माहीत होतं, जर ती रडायला लागली तर तिला सांभाळणं अजून अवघड होईल. अद्वैतने विचार करत तिला विचारलं, अरे, ज्यूस पिशील का? ती त्याच्याकडे पाहू लागली आणि आनंदाने म्हणाली, तोच जो सियाने मला दिला होता. अद्वैतने आधी मनात पूर्वाला नावं ठेवलं आणि लगेचच तिला होकार दिला. स्वरा पलंगावर बसत टाळ्या वाजवत म्हणाली, हो हो, पिणार ना.
पटकन आणा, मला अजून प्यायचं आहे. अद्वैतने तिला पाहिलं आणि म्हणाला, मी लगेच आलो. इथून कुठे जाऊ नकोस, ठीक आहे? स्वराने मान हलवून होकार दिला. अद्वैत पटकन खोलीच्या बाहेर गेला आणि किचनमध्ये जाऊन स्वरासाठी लिंबूपाणी तयार केलं. लगेचच तो खोलीत आला, पण खोली रिकामी होती. अद्वैतने ग्लास टेबलावर ठेवत म्हटलं, आता ही आफत कुठे गेली? आज काही जास्तच खोड्या काढते. तेव्हाच त्याला बाथरूममधून गाण्याचा आवाज ऐकू आला. तो पटकन बाथरूममध्ये गेला, तर स्वरा बाथटबमध्ये होऊन जेट स्प्रे तोंडाजवळ धरून मोठ्या बेसूर आवाजात गाणं गात होती. अद्वैतने डोकं हाताने धरून घेतलं आणि म्हणाला, आता हिला अर्ध्या रात्री लता मंगेशकर व्हायचं आहे. तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, इथे काय करते? मी तुला म्हटलं होतं ना, कुठे जाऊ नकोस. ती बाथटबमध्ये उभी झाली, पण तोल न राहिल्यामुळे पडण्याची वेळ आली. अद्वैतने तिला सावरलं. त्याने तिला उचललं, तर स्वरा कशात तरी गुंग होऊन म्हणाली, तुम्ही नेहमीच मला सावराल ना? अद्वैतने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर अचानक आलेली उदासी पाहून त्याला कळलं की तिला काहीतरी जुन्या गोष्टी आठवल्या आहेत. अद्वैतने तिला पलंगावर बसवलं आणि प्रेमाने म्हणाला, नेहमी, मी नेहमी तुला सावरत राहीन. स्वरा हलकं हसली. अद्वैतने तिला लिंबूपाणी पाजलं. स्वराने विचित्र चेहऱ्याने नाखुशी दर्शवली, पण अद्वैतने तिला समजावलं. थोड्याच वेळात तिचा नशा उतरला आणि ती झोपली. अद्वैतने सुटकेचा श्वास सोडला आणि तिच्या शेजारी झोपला. तिच्यामुळे तो इतका थकला होता की झोपताच गाढ झोप लागली. सकाळी आहिरा ऑफिसला पोचली, पण आज तिचा मूड काही चांगला नव्हता. कारण होतं पिरियड्स. ती खूप चिडलेली होती. आज मेहर ऑफिसला आलेला नव्हता. त्यामुळे तिने ठरवलं की स्वतःचं काम लवकर आटोपून ती घरी जाईल आणि ती पटकन आपल्या कामाला लागली. इकडे मेहर घरीच होता, कारण त्याच्या आईने त्याच्यावर भावनिक अत्याचार करून लग्नासाठी होकार मिळवला होता आणि आज घरी मुलगी पाहण्यास येणार होते. तो आधीच त्रस्त होता. त्यात त्याने ऑफिसचे सीसीटीव्ही चेक केले आणि आहिराच्या हालचाली पाहून त्याला अजूनच विचित्र वाटलं. त्याने स्वतःशीच म्हटलं, ती असं विचित्र वागत का आहे सगळ्यांसोबत? आजपर्यंत कधी असं पाहिलं नव्हतं. तो विचारात हरवलेला होता, तेवढ्यात एक नोकर आला आणि म्हणाला, बाबा, मालकीन बोलावत आहे. मिहिरने वळून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तुम्ही चला काका, मी आलोच. नोकर तिथून गेला आणि मिहिरने पुन्हा एक नजर लॅपटॉपवर टाकली. खोल श्वास घेत तो स्वतःशीच म्हणाला, ही मुलगी खरंच विचित्र आहे.
पण लगेचच काहीतरी विचार करत तो म्हणाला, पण सध्या घरात आलेल्यांना सांभाळणं गरजेचं आहे. आई पण ना, काहीही करत राहते. काय करू मी? त्याने खोल श्वास घेतला, लॅपटॉप बंद केला आणि बाहेर गेला. इकडे स्वराची झोप उघडताच तिने डोकं धरलं. तिचं डोकं प्रचंड दुखत होतं. कारण होतं हँगओव्हर. अद्वैतने तिच्याकडे बघत हसत विचारलं, डोकं दुखतंय? तिने डोळे बंदच ठेवून होकारार्थी मान हलवली. दुखणारच. काल रात्री जो उधाम केलास त्यानंतर हँगओव्हर होणं साहजिक आहे. अद्वैतने टोमणा मारला. स्वराने डोळे उघडून त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. तिने काय केलं होतं तिला काहीही आठवत नव्हतं. तेव्हाच राम आणि सिया रूममध्ये आले. सियाने स्वराकडे बघत तिला लिंबूपाणी दिलं आणि म्हणाली, हे घे, हे पिऊन टाक, डोक्याच्या दुखण्यात आराम मिळेल आणि नंतर औषध घे. स्वरा त्यांना सगळ्यांना पाहत होती. तेव्हाच अद्वैत म्हणाला, तू इथे काय करते सिया? मी तुला सांगितलं होतं ना, माझ्यापासून दूर राहा. सियाने त्याच्याकडे रागाने बघत म्हटलं, मी कोणाला खात नाही आहे, जो तू असं बोलतोस. बघ, स्पष्ट सांगते, मी मुद्दाम काहीही केलं नव्हतं. मला वाटलं ती बाहेर राहायची तर थोडी फार पीत असेल. पण मला काय माहीत होतं की ती दोन शॉट्समध्येच टल्ली होऊन नाचेल. स्वराने तिचं बोलणं ऐकून आश्चर्याने डोळे मोठे केले. त्याचवेळी सियाने स्वराकडे पाहून तिच्या फोनमध्ये तिचं व्हिडिओ प्ले करून तिच्यासमोर ठेवला. स्वरा आश्चर्यचकित होऊन मोठ्या डोळ्यांनी तिच्या सर्व हालचाली पाहत होती. तिच्या बदलणाऱ्या हावभावांकडे पाहून अद्वैतच्या चेहऱ्यावर स्मित आलं. रात्री तिने त्याला खूप त्रास दिला होता, पण तिच्या त्या हालचाली खूपच गोड होत्या. मात्र स्वरा खूपच अडचणीत पडल्यासारखी वाटत होती. तिने काय काय वागणूक दिली होती. तिने मासूमपणे छोटं तोंड करून अद्वैतकडे पाहिलं. अद्वैतने रामकडे तिरक्या नजरेने पाहिलं, जणू काही सांगत होता, तुझ्या बायकोला इथून घेऊन जा, नाहीतर तुम्हा दोघांना बाहेर फेकून देईन. रामने पटकन सियाचा फोन स्वराच्या मांडीवरून उचलला आणि म्हणाला, तू तिला त्रास का देतीये? चल इथून, तिचं डोकं आधीच दुखतंय आणि तू तिला व्हिडिओ दाखवते. सिया काही बोलणार होती, पण रामने तिला रागाने चुप केलं आणि तिचा हात धरून तिला ओढत खोलीबाहेर घेऊन गेला. अद्वैत उठला आणि स्वराच्या शेजारी बसत तिच्या केसांतून हात फिरवत म्हणाला, मी सगळं गोंधळ केला. ताई आणि दादा काय विचार करत असतील? अद्वैत हसला आणि म्हणाला, काहीही विचार करणार नाही कोणी. तुझी चूक नाही आहे, नशेत होतीस आणि युज्युअली असंच होतं. पण तुला माहीत नाही तू किती गोड दिसत होतीस. हे तर फक्त मलाच माहितीये ना. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, किती ऑकवर्ड आहे हे. मी काय काय केलं असेल.
ते सगळं तर फक्त झलक होतं. अद्वैतने तिला पाहून सांगितलं. तर स्वराने पटकन विचारलं, म्हणजे मी अजून काही केलं का? त्याने हसतच होकार दिला, तर स्वरा अजूनच उदास झाली. तिला वाटत होतं, कोण जाणे अजून काय काय केलं असेल तिने. अद्वैतने तिचा मूड अपसेट पाहिला आणि तिचं चेहऱ्याला हात लावून तिचं कपाळ किस घेत प्रेमाने म्हटलं, अरे काही नाही झालं. कधी कधी होऊन जातं असं. तुला अल्कोहोल आणि वाईन हँडल करण्याची सवय नाही, त्यामुळे हे नॉर्मल आहे. काही मोठी गोष्ट नाही आहे. ती त्याच्याकडे पाहत राहिली, तर अद्वैत प्रेमाने म्हणाला, अरे काही नाही. असं गिल्टी फील करणं बंद कर. असं कर, आज तू अहिरा आणि आत्यासोबत शॉपिंगला जा. थोडं फिरशील तर लक्ष वेगळं होईल. परत परत त्याच गोष्टींचा विचार नाही करायचा. ती त्याच्या छातीशी येऊन बिलगली. अद्वैतने तिला बाहुपाशात घेत म्हटलं, बरं, आता तयार हो. आपण घरी जाऊया. रात्री तर किती घाई होती घरी जायची, आईकडे जायची आणि आता काय झालं? रात्रीचा उल्लेख ऐकून स्वराने त्याला पुन्हा रागाने पाहिलं. अद्वैत हसत म्हणाला, बरं, ठीक आहे, नाही चिडवत. चल तयार हो. ती उठून आंघोळीसाठी गेली. लवकरच तयार होऊन आली. तिने सियाचा ड्रेस घातला होता. अद्वैतने पाहिलं तर ड्रेस तिला थोडा लूज वाटत होता. सियाने खांदे उडवले. अद्वैतने गहरी श्वास घेत म्हणाला, काही हरकत नाही, सध्या तरी ठीक आहे. दोघे घरी जाण्यासाठी निघाले. घरी पोचले तर बानीला आधीच सगळं कळलं होतं, ज्याचं पूर्ण श्रेय सियाला जात होतं. बानीच्या डोळ्यांतील शरारत पाहून अद्वैत लगेचच समजला. पण बानी स्वराला चिडवण्याआधीच अद्वैतने स्वराला कपडे बदलायला पाठवलं आणि बानीचा हात धरून बाजूला नेत म्हणाला, खबरदार, जर तू तिच्याशी काही बोललीस तर. ती आधीच खूप ऑकवर्ड फील करत आहे. त्याचं ऐकून बानीने तोंड वाकडं केलं. कुठे तिने स्वराला चिडवायची पूर्ण तयारी केली होती आणि कुठे तिचा नवरा आधीच तिला वाचवायला आला. अद्वैतने बानीला स्वराला कम्फर्ट करण्यास सांगितलं आणि स्वतःही खोलीत गेला. क्रमशः.